नमस्कार मंडळी, मी वैशाली. Vaishalis Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं, सहकार्य केलं, त्यामुळेच मी 10 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करू शकले. आणि आता मी आपल्या लाडक्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुगरण व्हेज थाळी या नावाने एक रेस्टॉरंट सुरू करतेय. शहराच्या मध्यवर्ती भागात वीर सावरकर चौक, समर्थनगर येथे आपलं हे रेस्टॉरंट आहे. याचा ॲम्बियन्स असा आहे की इथे बसून लहान मुलापासून ते अगदी आजी आजोबापर्यंत सर्वांनाच कौटुंबिक वातावरणाचा आनंद घेता येईल. या थाळीमध्ये आपल्या महाराष्ट्राची लाडकी पुरणपोळी असणार आहे आणि त्यासोबतच विविध प्रांतातील खाद्यपदार्थांची सुद्धा लयलूट असणार आहे. तर इथे बसून आता अगदी सर्वजणांनाच पारंपरिक जेवणाचा मनसोक्त आनंद घेता येईल. जर तुम्हाला काही ऑथेंटिक पारंपरिक खायचं असेल तर आपल्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत एकदा सुगरणला अवश्य भेट द्या. येत्या 2 तारखेला म्हणजेच दसऱ्याला आपलं हे रेस्टॉरंट सुरू होत आहे. आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. Sugran veg thali restaurant, Veer Savarkar Chowk, Samarthnagar, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.